Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
शीलवती गृहिणी। विशाखे, ज्या स्त्रीमध्ये या चार गोष्टी असतात ती लोकातील विजयाच्या मार्गाने जाणारी असते आणि ती ह्या लोकास सुखी व प्रसन्न करणारी असते. कोणत्या चार गोष्टी? विशाखे, स्त्री आपल्या कर्माच्या फळांचे योग्य व्यवस्थापन करते, आपल्या नोकरचाकरांना एकत्र ठेवणारी असते, पतीच्या इच्छेप्रमाणे वागणारी असते आणि कमावलेल्या धनाचे रक्षण करणारी असते. विशाखे, स्त्री आपल्या कर्मांताची योग्य व्यवस्थापिका कशी असते? पतीची जी घरातील कामे असतात, मग ते लोकरीचे काम असो, कापसाचे काम असो, त्यात ती दक्ष असते, आळस करीत नाही. ती कामे करवण्यात उपाय कुशल असते. ते करण्यास व करवून घेण्यास समर्थ असलेली स्त्री कर्माताची चांगली व्यवस्थापिका असते. विशाखे, स्त्री आपल्या नोकरचाकरांना कशी एकत्र ठेवते? विशाखे, जे पतीच्या घरचे लोक असतात, दास नोकरचाकर करण्यावर तिचे लक्ष असते. त्याचप्रमाणे त्यांना जे खाणेपिणे द्यावयाचे असते ते ती योग्य प्रकारे वाटते. विशाखे, अशा प्रकारे स्त्री आपल्या नोकरचाकरांना एकत्र ठेवते. विशाखे, स्त्री आपल्या पतीच्या मनोनुकूल वागणारी कशी असते? विशाखे, जे काही पतीच्या इच्छेविरुद्ध असेल ते धर्मसंगिनी स्त्री आपला जीव वाचवण्यासाठी सुद्धा करीत नाही. विशाखे, अशा प्रकारे स्त्री पतीच्या इच्छेनुसार आचरण करणारी असते. विशाखे, स्त्री कशी कमावलेल्या धनाची रक्षा करणारी असते? विशाखे, जे काही अथवा सोने पती कमावून आणतो ते सुरक्षित ठेवते, ते घेऊन धूर्तपणे लपवित नाही.
चोरी करत नाही, दारू पीत नाही, ते नाश करणारी होत नाही. विशाखे, स्त्री अशा प्रकारे कमावलेल्याची रक्षा करणारी होते. विशाखे, ज्या स्त्रीमध्ये या चार गोष्टी असतात ती या जगात विजयाच्या मार्गावर आरूढ असते व ह्या लोकास प्रशस्त करणारी असते. विशाखे, ज्या स्त्रीमध्ये या चार गोष्टी असतात ती परलोकात विजयाच्या वाटेवर जाणारी असते व परलोकात प्रसन्न राहणारी असते. कोणत्या चार गोष्टी? विशाखे, स्त्री श्रद्धावान असते, शीलवती असते, त्यागी असते, त्याचप्रमाणे प्रज्ञावती असते. विशाखे, स्त्री श्रद्धावान कशी असते? विशाखे, ती श्रद्धावान असते, तथागताच्या ज्ञानावर तिची श्रद्धा असते. हे भगवान अर्हत आहेत, सम्यक संबौद्ध आहेत, विद्या आणि आचरणयुक्त आहेत, सुगत आहेत, जाणकार आहेत, अनुपम आहेत, दुष्ट पुरुषांचे दमन करणारे सारथी आहेत, देवतांचे व मानवांचे शास्ता आहेत, बुद्ध भगवान आहेत. विशाखे, अशा प्रकारे स्त्री श्रद्धा संपन्न असते. विशाखे, स्त्री शील संपन्न कशी असते? विशाखे, स्त्री प्राणीहिंसेपासून, चोरीपासून, व्यभिचारापासून, खोटे बोलण्यापासून आणि मद्यादी मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहते. विशाखे, स्त्री अशा प्रकारे शीलसंपन्न असते. विशाखे, स्त्री त्यागसंपन्न कशी असते? विशाखे, स्त्री त्यागशील असते, मत्सर न करता घरात राहते, मुक्तहस्त व मोकळ्या हाताने त्याग परित्याग करणारी व दान देणारी असते. विशाखे, अशा प्रकारे स्त्री त्यागसंपन्न होते. विशाखे, स्त्री प्रज्ञा संपन्न कशी होते? विशाखे, स्त्री प्रज्ञा संपन्न असते, उद्य आणि अस्त यांचा अनुभव करणारी, अज्ञानाच्या पडद्याचे छेदन करणारी, योग्य प्रकारे दुःख कमी करणाऱ्या आर्यप्रज्ञेने युक्त असते. विशाखे, अशा प्रकारे स्त्री प्रज्ञा संपन्न असते. विशाखे, ज्या स्त्रीमध्ये या चार गोष्टी असतात ती परलोक विजय मार्गावर आरूढ झालेली असते, ती परलोक प्रशस्त करणारी असते. सुसंविहितकमंता संगहित परिजना भत्तौमनापचरती संभत अनुरक्षती सद्धा सीलेन संपन्ना वदनो वीतमच्छरा निच्च मग्ग विसोधेती सोत्थान संपरायिक Iccete aṭṭha dhammā ca, yassā vijjanti nariyā. Tampi sīlavati āhu, dhammaṭṭha saccavadiṇiṃ. Soḷasākārasampannā, aṭṭhaṅgasusamagatā. Tādisī sīlavatī upāsikā, uppajjati devalokamanāpa. Aṅguttara Nikāya 3:8, Paṭhamidhalokikasutta. जी आपल्या कर्माताची चांगली व्यवस्थापिका असते, जी नोकरांना एकत्र ठेवणारी असते, जी पतीच्या इच्छेनुरूप वागते, जी कमावलेल्या धनाचे रक्षण करते, जी श्रद्धायुक्त असते, जी सदाचारिणी असते, जी प्रज्ञावती असते, त्याचप्रमाणे त्यागी असते, ती याप्रकारे नेहमी परलोक पथ शुद्ध करते. अशा प्रकारे ज्या स्त्रीमध्ये या 8 गोष्टी असतात ती धार्मिक, सत्यवादी स्त्री शीलवती म्हणून ओळखली जाते.